राम राम मंडळी, तर तुमचं स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग कशावर काय मला काय माहीत नाही बघा, काय मला काही सुचना झाले. तर तुम्ही बघू शकता हळद, ही हळद आहे जी तुम्ही खाता, सगळे महाराष्ट्रातले लोक जी हळद खातात, जी तुम्ही रोज भाजीमध्ये टाकता, ती हळद आमच्या इकडे लावली जाते. जिल्हा परभणी, तालुका जिंतूर. आमच्या गावामध्ये लय लोक हळद लावतात. आता हळदीचा विमा पण आलेला आहे, पण त्या विमा आम्ही भरला नाही म्हणून आमचा काय आला नाही. तर मागं बघू शकता माझा भाऊ आहे.
नमस्कार मंडळी, राम राम.
तर ते एक यूट्यूबर आहे, ते यूट्यूबर, त्याच्या यूट्यूबरवर 5च्या वर काय फॉलोअर्स वाढणं झाले, तर 5 वरच अडकले, तर 15 दिवस झाले. त्याच्यामुळं काय ते आज त्याचा दिमाग चलन झाला आहे आणि माझा दिमाग याच्यामुळे चलन झाला. मोहा रोजच एकच फॉलोअर्स वाढायला आहे आणि जे मला एक जण सबस्क्राईब करायले ते पण मीच आहे की कोणाचा एखादा मोबाईल घ्यायलो आणि अकाउंटला सर्च मारून सबस्क्राईब करायलो. तर तुम्ही बघू शकता, जिकडे बघा तिकडे फक्त हळदच आहे. हळदीशिवाय आमच्या इकडे काय दुसरं जास्त पीक घेत नाही, काय आमच्या इकडे काय येत नाही. आता वड्याचं पाणी पण आटलेलं आहे. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग खूप मोठा होणार आहे. आपण शेतात जायचं आहे, शेतात जाऊन ढोरं वासरं बांधायचेत. ढोरं वासरं बांधून काय वैरण पाणी काय बघू, समोरचा काय काम असेल. आजचा ब्लॉग लय मोठा होणार आहे, तर शेवटपर्यंत ब्लॉग बघा. बघा ह्या वड्याला खूप पाणी होतं, पण पाणी आता थोडं आटलेलं आहे. पावसाळ्यामध्ये खूप जास्त पाणी होतं, मग चप्पल पण इथं वाहून गेली ती. दूध काढायला गेलो तर दुधाची कॅन बघू शका. दूध काढायला गेलो इथं चप्पल सोडीन, लय पाऊस आला आणि चप्पल वाहून गेली. नाही चप्पल होती मित्रांनो. चला आज खूप काही होणार आहे.
मित्रांनो सर्दी खूप झाली आहे, सर्दीवर उपाय सांगा प्लीज. नक्की
सर्दीवर उपाय सांगा त्याला. त्याला रात्रंदिवस सर्दी येते आणि त्याची मुळेच पण दुखायली. काय काय हाल आहे त्याला कोणा.
मित्रांनो, मला मुलदीचा त्रास व्हायलाय, असं खोकलताना खालूनच दुखायलंय.
येडी गाय, येडी गाय बघू शकता, येडी गाय आहे ती, येडी गाय. तर चला मित्रांनो, समोर जाऊया. तर जे पण नवीन लोक आहेत, जे नवीन बघणार आहेत, मला तर वाटत नाही नवीन कोणी बघायले, कारण सगळेजण आपले जे माझे सबस्क्रायबर आहेत गावातले तेवढेच बघायलेत मला, बाकीचे तर कोणी बघन झालेत, सबस्क्रायबर करण झालेत. तर आपण कापसाच्या रानातून जात आहोत. कापूस बघू शकता, कापूस हे बघा, कापूस, कापसाला बोंड पाते लागलेले आहेत.
कापूस खूप वाढलेला आहे मित्रांनो.
कापूस लय वाढलेला आहे, खूप असा छान सुंदर कापूस आहे.
तर आता ते यूट्यूबच्या नादामध्ये यूट्यूबमुळे लय डोसकं दुखायले. मग
मित्रांनो, तुम्ही काही करा, आपण ब्लॉगच बनवा, यूट्यूबवर व्हिडिओ टाकू नका.
काय काय व्हिडिओ टाकाव, काय व्हिडिओ टाकू नये, काही कळण झाले. रात्रंदिवस डोसकं दुखायले, ताप, सर्दी, खोकला या सगळ्या गोष्टी. आणि मग एकच मित्र हे मग व्हिडिओ बघते, ते म्हणजे किशोर राठोड. आणि बिचारा मला कमेंट पण करते आणि व्हिडिओ पण मग पूर्ण बघते.
मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ मराठी असाल तर शेवटपर्यंत बघाल. मराठी असण्याचा आपल्याला गर्व आहे मित्रांनो. जय महाराष्ट्र.
आरडू नके गप्पा बोलतं, आरडायले जर जरा लोक म्हणतात काय बाबा यायचं जाऊनी. तर फेमस होण्याच्या नादामध्ये मला तर वाटत नाही नीट चालले, बिनकामाचं काही बघणं झालं तर. चला आपल्या आखाड्यावर गेल्यावर बघू आता.
आता आहे याचा महिना,
तर आता आपण आलेलो आहे सोयाबीनच्या रानापाशी. बघू शकता तुम्ही हे सोयाबीनचं रान, सोयाबीन वाळलेलं आहे. दिसायले तुम्हाला सोयाबीन वाळले दिसायले? सोयाबीन तर वाळलेलं आहे सगळं. सोयाबीन काढायला आता लय माया वासणार आहे.
लय ऊन लागत आहे मित्रांनो. कोणता महिना आहे?
ऊन पण हस्त चालू आहे, हस्त
हस्ताचा महिना आहे मित्रांनो.
हस्त चालू आहे. लाईक करा, शेअर तर करूच नका, कारण मला माहिती आहे शेअर करून काय होणार नाही.
पण सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा, करू वाटलं तर करा, नाही तर नका करू.
करा करा हो करा
आता काय करायचं, हे इलाज आहे.
करा हो मित्रांनो, माझ्या भावाला सबस्क्राईब करा मित्रांनो.
तुम्ही लिंबाचं झाड बघितलं कधी?
रोजच ब्लॉग टाकायला पण ते काय
एवढं एवढं मोठं लिंबाचं झाड पाहिलं का? कसं आहे लिंबाचं झाड?
लिंबाचं वादळ आहे ते.
कसं आहे कसं आहे?
कसे कसे
आलेलो आपण लिंबाच्या झाडाखाली.
बकुळा
लिंबाचं झाड, तिकडं पपईचं झाड, जांबाचं झाड, लय झाडं तर लय आहेत. चला आता आपण आपल्या आखाड्यावर जाऊ. काय झालं? हा लोकेशन आलंय की? हा 11 नळे आहेत एका बनला मध्ये.
काय करायचे किती नाही आम्हाला चारच लागत.
मग आम्हाला आपल्याला त्या नाही, पण लांब नाही का सगळं असं आपल्याला एका लागणार.
कोणतं पण ना, कोणतं पण, कोणतं नाही. तर मित्रांनो आपले शेजारी आलेले आहेत आपल्याला बंडल मागण्यासाठी, नळ्याचं बंडल, आणि त्याला आपण मदत करत आहोत. तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर न्या कोणतं बंडल पाहिजे, न्या लवकर.
बस मग.
कोणता पण एक उठला तुम्हाला वाटन ते न बंडल नाही.
हो, कोणतं?
शंभरील कुठे मित्रांनो, संडास आली, संडास येतो.
ये हो भैया, डबे करते का डबा एखादा कधी काय भगुन आला माझ.
ते बांधलेले ना एका एका 11-11 नळे लागन तेवढ्या तुम्हाला गरज.
लांब नाही काय कुठं आले?
लांबणीचं जरी असलं तरी तुम्ही त्याला जोडा ना.
नाही, 11 काय करायचं इतके? नाही बेजार करते का कोणता?
आता ते लय बराबर तुला काढा लागणार बरं ते.
हो, मग तेच म्हणायचं. लय बेजार.
बघू शकता कुत्र्याची पिल्ले कसे आहेत कुत्र्याची पिल्ले.
आम्ही भरतो म्हणून.
मोटर चालायलेत का नाही?
गायला हो काय ठेवलं नाही, गायला हो ठेवलं नाही का ते?
मोटर चालायलेत का नाही?
मला काय तुझं माया हो कधी या खाण्याची कसं.
कुत्रे तर भले बखल झाले तर बाबा. माय लाईट नाही काय? हा,
मामा चालू गेला गवताला.
तर मित्रांनो आपलं काम चालू झालेलं आहे. पहिली स्टेप आहे शेण काढायला आपला भाऊ.
या मित्रांनो शेण काढायला.
शेण काढणं झाल्यावर ह्या ढोरायला पाणी बिणी पाजणं, गाय जरा खराब झाली. आणि नंतर आपण समोरचं काम आपली तुम्हाला जर हळद पाहायची असली तुम्हाला हळद पण दाखवणार आहे. कुत्र्याला यायला मी सकाळी भाकरी बिकरी टाकल्या. हे आपला गोरा आहे. गोरा जर कोणाला घ्यायचा असेल तर कमेंट करा, लाईक करा. तर आता आपण गाईला पाणी पाजू पहिले.
कोणते पाणी बाजायला?
शेत पाणी पाजू. आता लाईटच नाही, काय करा. हौदातलं पाणी थोडं थोडं खराब आहे, जास्त काय खराब नाही, लय नाही खराब, चांगलंच पाणी आहे. पण तर असा कचरा वरून पडला ह्या त्या बोरीचा कचरा पडला त्याच्यामुळे वाटू लागलं जरा पाजाव का नाही पाजाव. पण आता पाजू चला, आता काय इलाज नाही त्याला, लाईट नाही आता, लाईट नाही म्हणून पाजावंच लागणार आहे. कुत्रे बघू शकता तुम्ही आपले कसे आहेत कुत्रे, मस्त ना. गाईला बांधायलो गाईला.
एवढा मोठा ब्लॉक नाही काढायचा रे.
केवढा ब्लॉक करायचा मग?
हा जरा जरा काढायचा, एवढा नाही काढायचा.
केवढा
एवढा एवढा म्हणल्यावर लोक पाहायचे नाहीत की रे.
केवढा करायचा?
अंगावर बसायचं शिकायचं आम्हाला, त्याला अंगावर बसू दिलं पाहिजे असं. त्याच्यासारखे ते आपले कोणते माणसं राहतात
पारदी पारदी
पारद्यासारखं आपल्याला त्याच्या अंगावर बसायचे. आणि गोरे इतकं आमचं व्यसन घालायची आधी का त्याला व्यसन
इथं बांध, इथं सावलीला बांध.
त्याला इथं बाजू
नका नका तिकडं नका, इथं आणि इथं इथं बांध, ह्या खिळ्याला बांध. ए पाणी पित त्याला बांध, या खिळ्याला बांध, चल.
कारोडीला बाहेर काढ ना पहिले. हा काढ कारोडीला बाहेर. हा बस कर. काढ तिला बाहेर. डायरेक्ट खेळा उपट. दमन दमन.
तिच्या मायला काय बघ गवत चल.
तर ही आपल्या शेजाऱ्याची हळद आणि ही आपली हळद कशी आहे सांगा. एक नंबर हळद. जी हळद तुम्ही रोज खाता तीच हळद ही. पाणी द्यावं लागते खूप तिला. पाणी चालू आहे सध्या, मोटर चालू नाही. मोटर चालू नसल्यामुळं पाणी हे बंद आहे, लाईट नसल्यामुळं. तर हळदीतून जाऊ आपण एकदा, तुम्हाला दाखवतो हळद कशी असती. तर सर्दी झाली त्याच्यामुळं जरा काही सुचना. डसक्याला ताण आला. वयाचे 30 वर्ष झाले. वयाचे 30 वर्ष होऊन पण कशातच काय नाही, कशात काय नाही, बोच्यात पाय काम झाले. हळदीतून चाललो आपण, बघू शकतो आपली हळद खतरा हळद आहे. बेड एकदम ओले पचत झाली की रे बिर्या. हा हळदीला लय पाणी झाले का रात्री बिर्या बेड. जास्त पाणी पण जमत नाही हळदीला. जास्त पाणी झालं काय होत नाही काय हळदीला, पण जमत नाही जास्त हळदीला पाणी. तर आपण आलेलो आहेत आपल्या सोयाबीनच्या रानामध्ये. आपल्याला घ्यायचं आहे गवत, ते पण ढोरायला. तर गवत घ्यायला आता चालू करायचं आहे.